नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. ज्याप्रमाणे प्राचीन राजघराण्याच्या इतिहासाची पाने त्यांच्या वंशावळी आणि दैवी चिन्हांनी सुशोभित केलेली असतात, त्याचप्रमाणे मानवी शरीर हे देखील एक अद्भुत ग्रंथ आहे. या ग्रंथातील प्रत्येक रेषा, प्रत्येक वळण आणि विशेषतः प्रत्येक तीळ आपल्या जीवनातील अनेक रहस्य उलगडतो. सामुद्रिक शास्त्राच्या अभ्यासकांनी या शारीरिक खुणांचा सखोल अभ्यास करून मानवी व्यक्तिमत्वाचे आणि भविष्याचे अनेक गूढ अर्थ शोधून काढले आहेत. आज आपण याच रहस्यमय दुनियेत डोकावणार आहोत आणि आपल्या राजशाही देहावरील काही विशिष्ट तिळांचे महत्त्व जाणून घेणार आहोत, जे तुमच्या जीवनाची पाने उघडण्यास मदत करतील. स्त्री आणि पुरुष. तिळांचे शुभ अशुभ संकेत. या जगात स्त्री आणि पुरुष हे एकाच रथाची दोन चाके आहेत, परंतु निसर्गाने त्यांना काही बाबतीत वेगळी ओळख दिली आहे. त्याचप्रमाणे शरीरावरील तिळांच्या बाबतीतही काही विशेष नियम आहेत. असे मानले जाते की स्त्रियांच्या डाव्या अंगावर असलेले तीळ अधिक शुभ आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. हे तीळ त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जातात. या उलट पुरुषांच्या उजव्या अंगावरील तीळ अधिक प्रभावी आणि भाग्यशाली मानले जातात. हे तीळ त्यांच्या पराक्रमाचे, बुद्धिमत्तेचे आणि यशस्वी जीवनाचे सूचक असतात. त्यामुळे आपल्या शरीरावरील तिळांचे स्थान आणि ते कोणत्या बाजूला आहेत हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. कपाळावरील रहस्यमय तीळ. आपले कपाळ हे आपल्या व्यक्तिमत्वाचा आणि भविष्याचा आरसा असतो. या भागावर असलेले तीळ अनेक रहस्य दडवून ठेवतात. जर एखाद्या व्यक्तीच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर तो व्यक्ती निश्चितच बुद्धिमान आणि कोणत्याही विषयात लवकर प्रावीण्य मिळवणारा असतो. त्याची तर्क करण्याची क्षमता आणि ज्ञान ग्रहण करण्याची शक्ती अद्भुत असते. समाजात त्याला मान सन्मान मिळतो आणि तो आपल्या बुद्धीच्या जोरावर अनेक यशशिखरे सर करतो. परंतु जर हाच तीळ कपाळाच्या डाव्या बाजूला असेल तर तो फिजूल खर्ची आणि अनावश्यक खर्चाचे प्रतीक मानले जातो. अशा व्यक्तींना आर्थिक नियोजन करण्यात अडचणी येतात आणि अनेकदा ते आपल्या गरजांपेक्षा जास्त खर्च करून अडचणीत सापडतात. त्यामुळे कपाळावरील तिळाचे स्थान तुमच्या आर्थिक सवयी आणि बुद्धिमत्तेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती देते. कपाळावरील तिळांच्या बाबतीत आणखी एक महत्त्वपूर्ण विचार मांडला जातो. उजव्या बाजूचा तीळ केवळ बुद्धिमत्ताच नव्हे तर धनवृत्तीचा कारक देखील असतो. अशा व्यक्तींच्या जीवनात हळूहळू आर्थिक स्थिरता येते आणि ते समृद्ध जीवन जगतात. या उलट डाव्या बाजूचा तीळ निराशापूर्ण जीवनाचे प्रतीक मानला जातो. अशा व्यक्तींना अनेकदा नकारात्मक विचार घेरतात आणि त्यांच्या जीवनात अडचणी आणि आव्हाने अधिक जाणवतात. त्यामुळे कपाळावरील तिळाचे निरीक्षण करून तुम्ही तुमच्या विचारसरणी आणि आर्थिक स्थितीबद्दल अंदाज लावू शकता.
बाहूंवरील भाग्यरेषा. आपले बाहू हे आपल्या शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहेत. या भागांवर असलेले तीळ आपल्या प्रवासाच्या आणि वैवाहिक जीवनाच्या अनेक कथा सांगतात. जर एखाद्या व्यक्तीच्या दोन्ही बाहूंवर तीळ असतील तर तो व्यक्ती स्वभावत फिरणार आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करणारा असतो. त्याला नवीन जागा एक्सप्लोअर करण्याची आणि विविध संस्कृतींचा अनुभव घेण्याची आवड असते. त्याचा जीवनात स्थिरता कमी आणि गतिशीलतेचा अनुभव जास्त असतो. परंतु उजव्या बाहूवर तीळ असेल तर ते सुखमय आणि आनंदी जीवनाचे प्रतीक आहे. अशा व्यक्तींचे वैवाहिक जीवन सुखसमृद्धीने परिपूर्ण असते आणि त्याला आपल्या जोडीदाराकडून भरपूर प्रेम आणि सहकार्य मिळते. दुसरीकडे डाव्या बाहूवर असलेला तीळ कष्टकारक वैवाहिक जीवनाचे संकेत देतो. अशा व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणी आणि मतभेदांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे बाहूंवरील तिळांचे स्थान तुमच्या वैवाहिक जीवनाची दिशा आणि तुमच्या प्रवासाची आवड दर्शवते. डोळ्यांवरील रहस्य. आपले डोळे हे आपल्या अंतर्मनाचा आरसा असतात. ते आपल्या विचारांना आणि भावनांना सहजपणे व्यक्त करतात. डोळ्यांच्या बुबुळांवर असलेले तीळ आपल्या विचारसरणी आणि भावनिकतेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती देतात. ज्या व्यक्तीच्या उजव्या बुबुळावर तीळ असतो त्याचे विचार उच्च आणि उदात्त असतात. तो नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो आणि त्याचे विचार समाजासाठी प्रेरणादायक ठरतात. याउलट ज्या व्यक्तीच्या डाव्या बुबुळावर तीळ असतो त्याचे विचार सामान्य आणि व्यावहारिक असतात. ते जास्त खोलवर विचार करत नाही आणि त्यांचे निर्णय परिस्थितीनुसार बदलू शकतात. असे लोक सामान्यतः भावनिक स्वभावाचे असतात आणि दुसऱ्यांच्या भावनांची कदर करतात. पापण्यांवर असलेले तीळ देखील आपल्या भावनिक स्वभावाचे प्रतीक आहेत. ज्या व्यक्तीच्या पापणीवर तीळ असतो तो स्वभावात भावनिक असतो आणि लहान सहान गोष्टींनीही त्याला दुःख किंवा आनंद होऊ शकतो. उजव्या पापणीवर तीळ असलेले लोक इतरांपेक्षा अधिक संवेदनशील असतात आणि ते दुसऱ्यांच्या दुःखात लवकर सहभागी होतात. त्यामुळे डोळ्यांवरील आणि पापण्यांवरील तीळ तुमच्या भावनिक आणि मानसिक स्थितीबद्दल महत्त्वपूर्ण संकेत देतात. आता बघूया कानांवरील तिळाचे रहस्य. आपले कान हे ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. ज्या व्यक्तीच्या कानावर तीळ असतो तो भाग्यवान आणि समृद्ध असतो. अशा व्यक्तींना जीवनात धन आणि संपत्ती सहजपणे मिळते आणि ते ऐश्वर्यपूर्ण जीवन जगतात. कानावरचा तीळ केवळ भौतिक समृद्धीच नव्हे तर ज्ञानाची आणि बुद्धीची प्राप्ती देखील दर्शवतो. असे लोक चांगले श्रोते असतात आणि इतरांच्या अनुभवांतून शिकण्यास उत्सुक असतात. नाकावरील तिळाचे रहस्य. आपले नाक हे आपल्या व्यक्तिमत्वाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. नाकावर असलेले तीळ प्रतिभा आणि सौभाग्याचे अद्भुत मिश्रण दर्शवतात. ज्या पुरुषांच्या नाकावर तीळ असतो ते अत्यंत प्रतिभावान आणि कलात्मक वृत्तीचे असतात.
ते आपल्या कौशल्याने समाजात विशेष ओळख निर्माण करतात आणि यश मिळवतात. परंतु जेव्हा एखाद्या महिलेच्या नाकावर तीळ असतो तेव्हा ते तिच्या सौभाग्याचे आणि लवकर विवाहाचे प्रतीक मानले जाते. अशा महिला भाग्यवान ठरतात आणि त्यांना प्रेमळ आणि काळजी घेणारा जीवनसाथी मिळतो. त्यामुळे नाकावरील तीळ स्त्री आणि पुरुष दोघांसाठीही महत्त्वपूर्ण संकेत देतो. ओठांवर असलेले तिळाचे रहस्य. आपले ओठ हे आपल्या भावना आणि प्रेमळ स्वभावाचे प्रतीक आहेत. ज्या व्यक्तींच्या ओठांवर तीळ असतो त्याचे हृदय प्रेम आणि सहानुभूतीने ओतप्रोत भरलेले असते. ते इतरांवर सहज विश्वास ठेवतात आणि त्यांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतात. त्यांचा स्वभाव मनमिळाऊ असतो आणि ते आपल्या गोड बोलण्याने लोकांना आकर्षित करतात. या उलट जर ओठांच्या खाली तीळ असेल तर ते गरिबीचे आणि आर्थिक अडचणींचे लक्षण मानले जाते. अशा व्यक्तींना जीवनात अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो आणि त्यांना आपले जीवन जगण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. त्यामुळे ओठांवरील तिळाचे स्थान तुमच्या प्रेमळ स्वभावाची आणि आर्थिक स्थितीची कल्पना देते. तोंडावर असलेले तिळाचे रहस्य. आपले तोंड हे आपल्या बोलण्याचे आणि अन्नाचे प्रवेशद्वार आहे. तोंडाजवळ असलेले तीळ स्त्री आणि पुरुष दोघांसाठीही सुख, समृद्धी आणि सज्जनतेचे प्रतीक आहे. अशा तीळ असलेले लोक भाग्यवान असतात आणि त्यांना जीवनात सर्व सुखसोयी मिळतात. ते समाजात प्रतिष्ठित आणि आदराने वागवले जातात. परंतु जर हाच तीळ गालावर असेल तर तो व्यक्ती धनवान असतो. त्याला अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते आणि तो आपल्या परिश्रमाने खूप संपत्ती जमा करतो. गालावरचा तीळ केवळ धनच नव्हे तर सामाजिक प्रतिष्ठेचे आणि लोकप्रियतेचे प्रतीक देखील आहे. खांद्यावर असलेले तिळाचे रहस्य. आपले खांदे हे आपल्या दृढ निश्चयाचे आणि जबाबदारी घेण्याचे क्षमतेचे प्रतीक असते. उजव्या खांद्यावर असलेले तीळ दृढतेचे आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. अशा व्यक्तींमध्ये कठोर परिश्रम करण्याची आणि आपल्या ध्येयावर टिकून राहण्याची क्षमता असते. ते कोणत्याही परिस्थितीत हार मानत नाहीत आणि आपल्या प्रयत्नांनी यश मिळवतात. उजव्या दंडामध्ये तीळ असणारा व्यक्ती प्रतिष्ठित आणि बुद्धिमान असतो. समाजात त्याला मानसन्मान मिळतो आणि लोक त्याच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा आदर करतात. तो आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक महत्त्वपूर्ण कामे यशस्वीरित्या पूर्ण करतो आणि समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करतो. आता पाहूया हातांवर असलेले तिळाचे रहस्य. आपले हात हे आपल्या कर्माचे आणि कौशल्याचे प्रतीक आहे. उजव्या हातावर तीळ असणे तुमच्या चाणाक्ष आणि हुशार स्वभावाला दर्शवते. असे लोक कोणत्याही कामात लवकर यश मिळवतात आणि आपल्या बुद्धीच्या जोरावर इतरांना प्रभावित करतात. याउलट डाव्या हातावर तीळ असणे तुमच्या खर्चिक स्वभावाची निशाणी असते. अशा व्यक्तींना अनावश्यक खर्च करण्याची सवय असते आणि ते आपल्या आर्थिक सवयींवर नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यामुळे हातांवरील तिळांचे स्थान तुमच्या कार्यक्षमतेबद्दल आणि आर्थिक सवयीबद्दल माहिती देते. अंगठ्यावर असणारे तिळाचे रहस्य. आपला अंगठा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आणि आत्मविश्वासाचा आधारस्तंभ असतो.
अंगठ्यावर तीळ असणे व्यक्तीच्या कार्यक्षमतेला, उत्तम व्यवहार कौशल्येला आणि ज्ञानप्रियतेला दर्शवते. असे लोक कोणत्याही कामात कुशल असतात आणि आपल्या कौशल्याने ते इतरांना प्रभावित करतात. ते नेहमी योग्य न्याय देतात आणि त्यांच्या निर्णयांचा आदर केला जातो. आता पाहूया तर्जनीवर असणारे तिळाचे रहस्य. आपली तर्जनी म्हणजेच पहिला बोट ज्ञान, नेतृत्व, क्षमता आणि संपत्तीचे प्रतीक आहे. ज्या व्यक्तीच्या तर्जनीवर तीळ असतो तो विद्वान, गुणवान आणि धनवान असतो. त्याला समाजात मानसन्मान मिळतो आणि तो आपल्या ज्ञानाच्या जोरावर अनेक यशशिखरे सर करतो. परंतु अशा व्यक्तीची एक विशेषता ही असते की तो नेहमी विरोधकांनी घेरलेला असतो. त्याचे यश आणि लोकप्रियता अनेकदा इतरांना त्रास देतात आणि त्यामुळे त्याचे विरोधक तयार होतात. त्यामुळे तर्जनीवरील तीळ तुम्हाला ज्ञान आणि संपत्ती देतो, पण त्याचबरोबर तुम्हाला संघर्षासाठीही तयार राहण्यास सांगतो. अशा प्रकारे आपल्या शरीरावरील प्रत्येक तीळ एक खास महत्त्व ठेवतो आणि आपल्या जीवनातील अनेक रहस्य उघड करतो. हे दैवी संदेश आपल्याला आपल्या स्वभाव, भविष्य आणि संभाव्य अडचणींबद्दल माहिती देतात. त्यामुळे आपल्या शरीरावरील या नैसर्गिक चिन्हांकडे लक्ष देणे आणि त्यांचे अर्थ समजून घेणे आपल्या जीवनाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी महत्त्वाचे आहे. या माहितीच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या शरीरावरील तिळांचे महत्त्व आणि त्यांचे संभाव्य अर्थ समजले असतील. आजच्या या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार. हा लेख तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच रहस्यमय आणि ज्ञानवर्धक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.